Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सखाराम आडांगळे यांचा वाढदिवस मध्यवर्ती कार्यालयात उत्साहात साजरा. शहर अध्यक्ष सदाशिव (मामा) पाटील यांनी दिल्या शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अंबरनाथमधील कार्यकर्ते सखाराम आडांगळे यांचा वाढदिवस अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय येथे केक कापून उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव (मामा) पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील व महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांच्यासह अनेक चाहत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शहर अध्यक्ष सदाशिव (मामा) पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, बंटी भालेराव, अप्पा पांढरे, बाळासाहेब पाटील, सिद्धोधन कालीबाग, मनीष मोरे, अजित सपकाळ, सुहास कुलकर्णी, विकास पार्टे, जितू पाटील, आनंद परांजपे, व्यंकटेश मुदलियार, चेतन जाधव, अर्चना पितळे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे कार्यकर्ते आहेत, नेते म्हणायला पण हरकत नाही. मोतीराम पार्क या ठिकाणी राहणारे ते ग्रस्त सखाराम अडांगले यांचा आज वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मध्यवर्ती कार्यालय मोतीराम पार्क या ठिकाणी आम्ही आयोजित करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आज त्यांचा वाढदिवस साजरा केला. खरं म्हणजे एक लोकांना, गरिबांना म्हणजे कुठल्याही अडचणीत साथ देणारा, कामी येणारा असा एक माणूस आणि अशा माणसाची आठवण म्हणून आज आम्ही या राष्ट्रवादी कार्यालयामध्ये वाढदिवस साजरा केला त्यांचा. अत्यंत कुशल माणूस, चांगला माणूस आणि त्यांना देवाला आम्ही प्रार्थना करतो का आमचे अडांगले साहेब हे शतायुष्य व्हावं, ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.